आता एक मोठी बातमी बदलापुरातून. बदलापुरात कंपनी मालकाला मारहाण करण्यात आली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरेंकडून मालकाला मारहाण करण्यात आली आहे. काही कामगारांना कंपनीतून काढल्याच्या रागातून हे कृत्य झालंय. शहराध्यक्ष शैलेश वडनेरेंविरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मारहाणीचा व्हिडिओ सध्या लोकशाही मराठीच्या हाती लागलाय. त्यामुळे धक्कादायक बातमी सध्या बदलापुरातून समोर येते. बदलापूरमध्ये कंपनी मालकाला मारहाण करण्यात आली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरेंकडून ही मारहाण करण्यात आली आहे. काही कामगारांना कंपनीतून काढल्याच्या रागातून हे कृत्य करण्यात आलंय. शहराध्यक्ष शैलेश वडनेरेंविरोधात आता पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या मारहाणीचा व्हिडिओ सध्या लोकशाही मराठीच्या हाती लागलाय.
दुसरी गोष्ट, यांनी मला.
Badlapur शहरामध्ये आठ कामगारांना सकाळी पहाटे तुम उद्यापासून तुम्हाला कामावरून कमी करण्यात आलेलं आहे अशा प्रकारच्या नोटिसा देण्यात आल्या होत्या. ते कामगार पोलीस स्टेशनला गेले, पोलिसांनी त्या ठिकाणी गुन्हा त्या, त्या घेतलेला नाही, कोणत्या प्रकारचा गुन्हा घेतला नाही किंवा त्याची तक्रार घेतली नाही. आणि ज्यावेळेला आम्ही त्या मालकाला जाब विचारण्यासाठी गेलो त्यावेळेला त्यांनी अतिशय अतिशय आमच्याकडे उद्धट वर्तणूक केली आणि उलट आ, कामगारांना न्याय मिळवायला जाताना या ठिकाणी त्यांनी आमच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला तक्रार केली, परंतु गुन्हा दाखल झाला याबद्दल मला कल्पना नाही आहे. जर त्या अन्यायाच्या विरुद्ध वाचा फोडणाऱ्यावरती जर गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करत असतील तर आम्ही असे अनेक गुन्हे जरी आमच्यावर झाले तरी हरकत नाही, परंतु कामगारांना न्याय देण्याकरता आम्ही पूर्णपणे प्रयत्नशील राहू.
र Amber Bush rubber industry private limited या कंपनीमध्ये कामगारांना का कमी केले याच्या संदर्भात ते विचारपूस करायला गेले होते. कंपनीचं उत्पादन घटल्यामुळे मालकांनी त्यांना कमी केलं होतं आणि त्याच्या संदर्भात कामगार आयुक्तालय कोर्टामध्ये त्यांचा दावा दाखल होता आणि त्याची सुनावणी पण चालू होती व्यवस्थित. ते त्यांनी असं त्या ठिकाणी सांगितलं की मी मालकाला सांगितलं की मी पोलीस, राजकीय नेता, कोणताही अधिकारी, को कोणताही गुंड आपल्यामध्ये येणार नाही, तुम्ही त्याची मी त्याबद्दल तुम्ही निस्धार असा, परंतु अशी त्यांना धमकी देऊन कंपनी बंद पाडण्याची देखील त्यांना धमकी दिली, त्यांना मारहाण केली, त्यामुळे त्यांच्यावर हा गुन्हा दाखल आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.